सर्व जमलेला माझा समाज बांधव आणि मी सुदाम नारायण शिंदे स्वरूपे पाटील, अध्यक्ष शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान, मुंबईहून या ठिकाणी कैलासवासी कलाबाई यशवंत बाबर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्व समाज बांधव एकत्र आलेला आहे. मी परमेश्वराला प्रार्थना करील की कैलासवासी कलाबाई बाबर यांच्या चिर आत्म्यास शांती लाभो आणि या पारोळा गावातील हे एक बालाजी यांची भूमी आहे, कर्मभूमी आहे. या भूमीमध्ये आम्हाला येण्याचा योग माझे मित्र साहेबराव बाबर यांचे माझा परिचय गेल्या वर्षी झाला होता आणि त्या परिचयाचे आमची असणारी मैत्री आणि तो मैत्रीमध्ये असणारा तो आमचा रेशीम धागा आम्हाला या पारोळापर्यंत खेचून आणलेला आहे. आणि आल्यानंतर हा जमलेला माझा समुदाय की ज्या समाजाचा माझा कधीही परिचय नव्हता, आपल्या समाजामध्ये पण वरिष्ठ अधिकारी आहेत याची कुठलीही समाजाला कल्पना नसताना केवळ माझे मित्र साहेबराव बागोल यांच्या रेशीम धाग्यानं आम्हाला या पवित्र भूमीत आणलं आणि जी माऊली आहे कलाबाई बाबर यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्हाला एक काहीतरी एक ऋणानुबंध आहे. सांगायचं म्हणजे कैलासवासी माझी आई, माझ्या आईचं नाव कलाबाई होतं आणि माझ्या आईला कैलासवासी होऊन पाच वर्ष झालेली आहे. हा कुठेतरी हा धागा आहे आणि तो धागा आम्हाला आमच्या स्वरूपे पाटील कुटुंबांना इथपर्यंत खेचून आणलेला आहे. मी साहेबराव बाबर यांना विनंती करेल की त्यांनी जी पत्रकारी क्षेत्रामध्ये जे त्यांचं नाव लौकिक आहे, जे समाजासाठी त्यांनी जे अहोरात्र प्रयत्न करतात असाच प्रयत्न त्यांना चालू राहावा आणि ते समाजकार्य करत असताना जर त्यांना या विभागामध्ये जळगाव नॉर्थ महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गोष्टीची काय अडचण आलीस तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. कुठल्याही समाज बांधवाला या विभागामध्ये काही त्रास, काही अडचण, त्यांची कामं असेल तर तुम्हासाठी अहोरात्र आम्ही तुमच्या सेवेशी हजर आहोत. परत मी एकदा कैलासवासी कलाबाई बाबर यांना श्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द समजतो.
साहेबराव बाबर साहेब यांच्या मातोश्रीचा दहाव्याचा कार्यक्रम आहे.
त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या मावशी आणि माई कलाबाई यशवंत बाबर बागुल यांना समस्त मराठी समाज, नाथजोगी समाज, नाथपंथी डवरी गोसावी समाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या चिर आत्म्यास ईश्वरचरणी शांती लाभो अशी प्रार्थना करतो. तसेच बागुल कुटुंबावरती हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, हे दुःख पचवण्याची शक्ती समस्त बागुल कुटुंबाला द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच बाबरसाहेब माझ्याकडे आल्यानंतर मुंबईला नेहमी त्यांच्या आईविषयी, त्यांच्या परिवाराविषयी बोलायचे की आमच्या आईवडिलांनी आम्हाला कसं कुठल्या परिस्थितीमध्ये जगवलं, कसं वाढवलं, कसं शिक्षण दिले, कसे संस्कार दिले आणि काहीही नसताना बाबरसाहेबांनी आज एवढं मोठं विश्व निर्माण केलं. त्याबद्दल त्या मातेला आणि बाबर साहेबराव बाबर यांना मी खूप खूप अभिनंदन करतो की तसा मातेच्या पोटी असा हिरा जन्माला आला. तसेच त्यांची तिन्ही मुलं यांना मी प्रार्थना करेन की तिघांनीही आपल्या आयुष्यभर तिघांमध्ये एकता जशी राहिलेली आहे आजपर्यंत तशीच टिकवावी. आई वडिलांचं नाव यापुढे आतापर्यंत जसं रोशन केलेलं आहे तसंच समाजामध्ये आणि परिवारामध्ये रोशन करावं अशी मी प्रार्थना करतो आणि या मातेला पुन्हा वंदन करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
कैलासवासी कलाबाई यशवंत बाबर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. मी प्राचार्य बाबूराव नारायण सुरुपे पाटील, राहणार दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आम्ही हा जो हा जो दुःखाचा जो प्रवास या ठिकाणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये आलेला आहे, कुठेतरी आपल्या मित्राचं दुःख कमी व्हावं म्हणून शानी आम्ही इथपर्यंत या ठिकाणी आपले दुःख हलकं करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. माझ्याबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे साहेब, ज्येष्ठ पत्रकार विकासजी जगताप, आम्ही साहेबराव बाबरांना या ठिकाणी आम्हाला दुःखद बातमी त्यांच्या मातोश्रीची कळल्यानंतर आम्हाला या ठिकाणी हेलावून गेलं. महाराज म्हणलं आम्हाला या ठिकाणी वेळ मिळाला नाही, पण आम्ही शक्यतो शंभर टक्के आपला दुःख हलक हलकण्यासाठी आम्ही येतो आणि आपल्या बांधवांशी संवाद पण साधण्यासाठी आम्ही येतोय. मित्रांनो, आई हे फार मोठं दैवत आहे. आई हा फार मोठा भवसागर आहे. तिन्ही जगाचा स्वामी, आई विना भिकारी. खरी माऊली गेल्यानंतर आपल्याला ते प्रचिती कळते, प्रचिती कळते तिची की आई असल्यानंतर काय होतंय. म्हणतात ना, घार हिंडे आकाशी, लक्ष तिचे पिल्लापाशी. किती दूर उंच या ठिकाणी जाऊ द्या ती आई, बरोबर कुठेतरी तिचं पिल्लापाशी लक्ष असतं. कोणतरी माझ्या पिल्लावर झडप मारतंय का, कोणीतरी या ठिकाणी माझ्या पिल्लावरती अटॅक करतंय का, कुणीतरी माझं पिल्लू या ठिकाणी घेऊन जाईल का, जे मी पिल्लू या ठिकाणी माहिती आहे का ऊब देऊन वाढवलेलं आहे, तसं तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आपल्याला आईने ऊब देऊन वाढवलेलं आहे.
आज ती माऊली गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आज तो आवाज, जो आवाज तिचा असतो, जी तिची वेदना असते, जो तिचा या ठिकाणी आपल्याशी संपर्क असतो, तो संपर्क या ठिकाणी पूर्णपणे तिथं शांत झालेला आहे. क्षणोक्षणी आपल्याला आईची आठवण होते, क्षणोक्षणी आपल्याला आई या ठिकाणी मार्गदर्शन करते, जिच्या उदरामध्ये आपण या ठिकाणी सुरक्षित राहिलो आणि आपण या ठिकाणी ह्या सृष्टी या ठिकाणी पाहिली. मातीच्या आड गेलेलं मित्रांनो कधी दिसत नाही, पण सृष्टी आड दिसलेलं आपल्याला सगळं दिसतंय. परंतु आईचं महत्व खूप या ठिकाणी मोठं आहे. आपल्या तुमच्या अहिराणी भाषेमध्ये म्हणतात पहा, फार या ठिकाणी महत्वाचं या ठिकाणी ते एक वाक्य आहे, हांबरुनी वासर आले चाटते तवा गाई, हांबरुनी वासर आले चाटते तवा गाई, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माई, तवा मला तिच्यामध्ये दिसते माझी माई. अरे संसार संसार जसा चुला तव्यावर, आधी हाताला चटके मग मिळे भाकर. असा या माऊलीने या ठिकाणी माहिती का जीवनामध्ये प्रचंड कष्ट केलेला आहे. आज हा जो डोलारा उभा केलेला आहे, कलाबाई मावशीने या ठिकाणी हा जो प्रपंच उभा केलेला आहे, आपल्या तीन मुलांना चार मुलींना हा जो संस्कार दिलेला आहे, खरंच त्या माऊलीचा संस्कार कायमस्वरूपी मनामध्ये राहील, ध्यानामध्ये राहील. त्याच संस्काराची शिदोरी घेऊन हे बाबर कुटुंब या ठिकाणी चालत आहे. साहेबराव बाबरांची माझी आणि भेट देवीच्या साखरा देवीच्या या ठिकाणी त्या मंडपामध्ये झाली. मला माहित होतं, मी त्यांचं नाव ऐकून होतो, परंतु प्रत्यक्षात आमची नाळ जुळली नव्हती. त्या पवित्र ठिकाणी आमची नाळ जोडली आणि कायमस्वरूपी या ठिकाणी ही नाळ न तुटणारी आमची नाळ जमलेली आहे. तुम्ही आपण एक आहोत, तुमचं आमचं रक्त एक आहे, तुम्ही जोगी मी जोगी, परंतु या ठिकाणी भराडी, नाथपंथी, डवरी, गोसावी, किंगरीवाला, ठायबसी, मानदेशी, अरे हे कशाला पाहिजे? मी जातीचा जोगी आहे, मी जोगी आहे, मी जातीचा जोगी आहे. माझं ठाल ठिपस पारुशी सगळे एक आहे, माझी भाषा एक आहे. मी सगळ्यांना माझ्या पारुशीमधनं बोलतो. जा, ही सुरक्षित भाषा आपल्याला देवानं दिलेली आहे, आपल्या पूर्वजांनी दिलेली आहे ही सुरक्षित भाषा आपल्याला. आता ही पारुशी सगळ्या गावामध्ये या ठिकाणी प्रगट झाली लक्षात. जिथं आपल्याला या ठिकाणी मारामारी होती तिथं या ठिकाणी आपण आपल्या भाषेतून निकरवाडी म्हणतो, ती लोकांना माहीत झाली. सांगायचं तात्पर्य असं आहे या ठिकाणी बाबांनो की आपण ज्या नाळीमध्ये जन्मलेलो आहे ती नाळ आपली या ठिकाणी कायमस्वरूपी आपल्यासाठी सुरक्षित ठेवा.
आज या माऊलीने एवढा मोठा प्रपंच उभा केला. साहेबरावांसारखा या ठिकाणी एक तज्ज्ञ माणूस, ज्येष्ठ पत्रकार हा या ठिकाणी आपल्या समाजासाठी दिला. जमातीमध्ये या ठिकाणी काय चालतं काय नाही या सर्व घडामोडी ते या ठिकाणी त्या वर्तमानपत्रातून या ठिकाणी प्रसिद्धी करत असतात. समाजाचे छोटे मोठे प्रश्न असतील ते या ठिकाणी ते सोडवतात. आज पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे देवा. पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. जिथं काय येडवाकडं घडतं ना तिथं पत्रकार असतो आणि तो पत्रकार समाजाला सरळ करण्याचं काम करतो. कारण का की तुमचा आवाज लक्षात घ्या, इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे साहेब आहेत, पत्रकार इथं विकास जगताप आहे, पत्रकार इथं या ठिकाणी साहेबराव बाबर आहे आणि त्यांचे मित्र पत्रकार संघाचे अध्यक्ष, त्यांचं आडनाव काय, शंकररावजी पवार, हे सगळे मंडळी आहेत. आता ही मंडळी इथं का आलेली आहेत? मित्रांनो, शोषितांचा आवाज, दुखितांचा आवाज, दबलेल्यांचा आवाज, हा दबलेल्यांचा आवाज हा कुठेतरी मोकळा करावा आणि समाजाला माहित व्हावं म्हणून ही पत्रकारितेची माणसं या क्षेत्रामध्ये काम करतात आणि तुमचा आमचा दबलेल्यांचा आवाज शासनाच्या पर्यंत नेण्यासाठी काम या ठिकाणी ही माणसं करत असतात. म्हणून फार मोठं या ठिकाणी जन जागृतीचं काम साहेबराव बाबरांच्या माध्यमातून होत आहे, त्यांच्या बंधूंच्या माध्यमातून होत आहे, त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून होते. परिवार त्यांना या ठिकाणी सुट्टी देतोय, जावा तुम्ही, कधी घरी येतील, कधी घरी महिला मुलांना वेळ देतील सांगता येत नाही. अहोरात्र त्यांचं काम समाजासाठी चालू असतं, कुटुंबाला पण वेळ या ठिकाणी देता येत नाही. का तर माझा समाज पिसलेला आहे, कुठेतरी या ठिकाणी अडकलेला आहे. मित्रांनो, या माऊलीला या ठिकाणी साक्षी ठेवून मी सांगतो, समाजात असे अनेक घटक आहेत, फक्त नावापुरते आहेत, काय त्यांना घेणं देणं गेलं नाहीये. समाज कसा राहतो, कसा खातो, कुठं राहतो, काय त्याची अवस्था आहे, त्याला कोण मार्गदर्शन करणार आहे? आणि म्हणून बाबांनो, मी या ठिकाणी फार मोठं या ठिकाणी आपल्या पुढे आव्हान घेऊन आलेलो आहे आणि या आव्हानाला माझे मित्र साहेबराव बाबरांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे. आपल्या समाजाला जागृत करण्यासाठी, आपल्या समाजाला कुठेतरी न्याय हक्क मिळण्यासाठी म्हणून या माऊलींनी मला बोलवलं आणि या माऊलींच्याच असणाऱ्या या ठिकाणी या शोकसभेमध्ये आपल्याला थोडंफार उद्बोधन करणं हे मला या ठिकाणी थोडंसं जरा कुठेतरी मला ती रुखरुख लागायला लागली, म्हणून मी तुमच्या पुढे आलेलो. आज भरीव काम शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आम्ही तुमच्या समोर आणलेलं आहे. काय असो, मला किती कष्ट पडलं तरी चालेल, साहेबांनी म्हणणं केलं किती कष्ट पडलं तरी चालेल, पण या समाजासाठी आपण काहीतरी करूया. तरुण वर्ग आहे, भरकटत चाललेला आहे, हाताला काम नाहीये, शिक्षण नाहीये, रोजगार नाहीये, व्यवसाय नाहीये, मग आता हे कोण आपल्याला देणार आहे? कसं आपल्याला हे साध्य करायचं? शेतीबाडी आपल्या स्वतःची नाहीये, कुठं सिलिंग मधल्या जमिनी आपल्याला मिळतात का? फॉरेस्टमध्ये सगळ्या जमिनी या ठिकाणी अडकलेल्या आहेत. परंतु अति एवढा आपला समाज मागासलेला आहे, याचं कुठंतरी घर बसावं, याचं कुठंतरी दार बसावं, याला कुठंतरी प्रतिष्ठा मिळावी, कुठंतरी याला सन्मान मिळावा म्हणून साहेबराव बाबर या ठिकाणी प्रयत्न करत असतात. सगळ्याला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. बघा, सामाजिक न्याय म्हणजे काय? छत्रपती शाहू महाराजांच्या तबेलामध्ये घोड्याची पागा होती. त्या घोड्याच्या पागेमध्ये काही मुर्तुकडे घोडे होते आणि काही या ठिकाणी माहिती का सशक्त घोडे होते. आता त्या घोड्यांना रोज या ठिकाणी खायला द्यायचे आणि मग जे सशक्त घोडे होते त्यांना या ठिकाणी खायला द्यायचं आणि जे मुर्तुकडे घोडे होते ते सेवा करून बिचारे आपले खाली बसले. प्रश्न निर्माण असा झाला, जे सशक्त घोडे होते ते या ठिकाणी गबा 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 खाऊन शनी पुढे जातात आणि जे अशक्त घोडे असतात त्यांना या ठिकाणी माहिती आहे का त्यांच्या ताकदीपुढे त्यांचं काय चालत नाही. तशी आपल्या समाजातील त्या तबेल्यातल्या अशक्त अश्वासारखी अवस्था झालेली आहे. आपल्याला पुढे यायचं असेल तर आपल्या वाडवडिलांचे आशीर्वाद, आपल्या माऊलींचे आशीर्वाद आणि घरच्यांनी दिलेली आपल्याला ताकद ही सगळे आपल्याला घेऊन पुढे समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आपण खूप अशक्त आहोत म्हणून आपल्याला सशक्त होण्यासाठी आज आपण या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, परंतु हे व्यासपीठ नाहीये, तरी सुद्धा मी माझे या ठिकाणी थोडेसे विचार मी तुमच्या पुढे या ठिकाणी व्यक्त केले, तुम्ही या ठिकाणी ऐकून घेतलं आणि असं मला या ठिकाणी हात जोडून नम्रतेची विनंती करायची आहे की आम्ही जो या ठिकाणी त्या देवीच्या पवित्र ठिकाणी जो वसा उचललेला आहे, जो या ठिकाणी आम्ही शपथविधी घेतलेला आहे की माऊली तू आम्हाला ताकद दे, या समाजाचं भलं करण्यासाठी ताकद दे, शंभर टक्के परिवर्तन होईल, जादूची कांडी फिरवावी तशी या ठिकाणी होणार नाही, पण माऊली तू आम्हाला ताकद दे, ऊर्जा दे, जेवढे काय आमच्यातनं काम होईल तेवढे या ठिकाणी त्या कामाची धुरा, त्या कामाचं असणारं सर्व या ठिकाणी जे काही त्रास म्हणा, संकट म्हणा, ते सर्व श्री सुदाम शिंदे साहेब शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. तुमच्या हितासाठी तुमची साथ आम्हाला द्या, एवढी या माऊलीचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. साहेबराव बाबर आपल्या जवळ आहे, ते आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन करतील. कैलास ताते आहे या ठिकाणी, शिंदे भाऊ या ठिकाणी आहेत, आपले ताराचंद दादा इथे या ठिकाणी, पुन्हा ताराचंद दादा या ठिकाणी आहेत, बरेचसे मंडळी या ठिकाणी. माझा काय परिचय नाहीये, परंतु हळूहळू सगळ्यांचा परिचय होईल. तेव्हा या सगळ्यांना साक्षी ठेवून आणि शेवटी या माऊलीचरणी नतमस्तक होतो आणि माझ्या शिंदे परिवाराच्या तर्फे, सुरपी पाटील परिवाराच्या वतीने या माऊलीस विनम्र अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या माऊलीच्या जीवनास चिरशांती लाभो आणि उत्तर उत्तर या ठिकाणी माहिती का घराची या ठिकाणी सुख शांती या ठिकाणी लाभो आणि हे जे बळ दुःख झालेलं आहे हे दुःखाचं बळ ईश्वराने सावरण्याचं या ठिकाणी माहिती का ताकद या बाबर परिवारांना द्यावं, त्यांच्या आप्त इष्टांना द्यावं, त्यांच्या नातेवाईकांना द्यावं, एवढी या ठिकाणी मी भावपूर्ण प्रतिज्ञा करतो आणि थांबतो. ओम शांती.
थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की पौरोहित्य करणारे गुरुजी कसं काय श्रद्धांजली व्हायला उभे राहिले.
मी पौरोहित्य करणारा पुरोहित नंतर अगोदर आमचे बागुल नाना वॉकिंग ग्रुपमधले आमचे सदस्य आहेत. तीन तीन चार चार किलोमीटर फिरणं हे आमचं सकाळ संध्याकाळचं ध्येय आहे. त्याचबरोबर आई देखील घरापासून निघाल्या की इथे मंदिर आहे सप्तशृंगीचं, या मंदिरामध्ये यायच्या, मला दररोज भेटायच्या आणि नेहमी म्हणायच्या, बाळा तू जे फिरतो ना फार चांगलं करतो आणि तुझ्या हेवा बघून बघून मी सुद्धा आता फिरायला लागली, माझी तब्येत बघा आता कशी झाली रे बाळा, मला सांग बरं. हे तिचं वाक्य ऐकून मला इतकं गहिवरून यायचं की ह्या वयामध्ये या आजी इथपर्यंत यायच्या आणि त्यांचं एक ध्येय होतं की मी तंदुरुस्त राहावं, कुठल्याही प्रकारचा आजार मला होऊ नये, हे त्यांचं ध्येय होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी ते मंदिरापर्यंत यायचे. बाबुलनाना आम्ही नेहमी एका ठिकाणी बसल्यानंतर गप्पा सप्पा आमच्या व्हायच्या आणि त्या आजीला मला नेहमी म्हणायचे की बाळा रे, काही असेल धार्मिक बाबतीमध्ये तर माझ्या पोराला तू सांगत जा, त्याला थोडंसं संज्ञान कर, तो एखाद्या वेळेला कामामध्ये असेल कुठे असेल तर अशा वेळेला त्याला थोडंसं सांभाळून घे आणि हे जे विधी वगैरे असतात हे विधी वगैरे पूर्ण करत जा. म्हणून गणपती उत्सव असेल, शारदा नवरात्र उत्सव असेल तर या उत्सवांमध्ये विधी कसा करायचा बागुलनाना मला लगेच फोन करून विचारायचा, मी त्यांना सर्व सांगायचो. आणि मला एक आनंदही असा वाटतो की ह्या माऊलीने इतकं त्यांचं कृपाछत्र ह्या बागुल नानांवर होतं की धार्मिक संस्कार जे म्हणतो आपण ते धार्मिक संस्कार बागुल नानांवर या आईंनी केलेले आहे. आणि आज मात्र ह्या आई आपल्यातून निघून गेल्या, त्यांचं मातृछत्र बागुल नानांचं हरपलेलं आहे. आणि अशा वेळेला हे सर्व दुःख झेलण्याची पेलण्याची शक्ती त्यांना ईश्वर देव आणि आमच्या या आईच्या मृतात्म्याला ईश्वर चिरशांती देव आणि त्यांना सद्गती प्राप्त हो अशी देवाजवळ मी प्रार्थना करतो. आणि शुभ शुभम भवतु म्हणून या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांसमक्ष मी अर्पण करतो. ओम शांती.
शोकाकुल बांधव आणि नाथजोगी बराडी समाज, डवरी गोसावी समाज तसेच उपस्थित सर्व शोकाकुल बांधव, इथे आज कैलासवासी गंगा भागीरथी कलाबाई यशवंत बाबर यांच्या दशक्रिया विधी आणि गंधमुक्तच्या कार्यक्रमासाठी माननीय सुदाम शिंदे साहेब, मुंबई, वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक कल्याण, तसेच प्राचार्य बाबुराव शिंदे हे पण दौंड जिल्हा पुणे इथून आले. माननीय पत्रकार श्री विला विकास जगताप तसेच भीमराव बाबर मन्यारखेडे, सदाशिव बाबर मन्यारखेडे, संजय शिंदे उमाळा, कैलास पवार महेंदळे, उत्तम सनिशे, ताराचंद सनिशे, ताराचंद शिंदे, कैलासवासी कलाबाई यशवंत बाबर यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रमास सर्वांनी उपस्थिती दिली.
आणि या कलाबाई कैलासवासी कलाबाई आजींना त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज या पावळ्यात या बालाजी महाराजांच्या पावन पावन नगरीत त्यांनी सर्वांनी उपस्थिती दिली. त्याबद्दल आजींना आणि त्या आईंना खरी भाव खरी भावपूर्ण श्रद्धांजली आज ठरली. सांगायचा मित्रांनो असा उद्देश की आईंनी एक कणखर संघर्ष, कणखर मेहनत आणि स्वबळावर केलेलं कष्ट आणि त्या कष्टातून या लेकरांना बाल संगोपन करून त्यांचा सांभाळ केला आणि त्या दोन मुलांना दोन मुलं आणि तीन मुली, चार मुली, या आजींना चार मुली आणि तीन मुलं, एक लहानाचे मोठं करून आणि या समाजामध्ये या आपल्या उत्तर महाराष्ट्रात धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये त्याला वावरण्यासाठी एक आपल्या छातीचं बाळकडू पाजून एक समाजाला एक प्रेरणा मिळावी या उद्देशाने या आजींनी त्यांना इकडे पाठवले. परंतु त्यांनी या नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या समाजामध्ये पूर्ण समाजाची पाहणी केली. पाहणी करत असताना परंतु या समाजाला एक चांगली दिशा कुठे मिळेल, शिक्षणाच्या प्रवाहात कुठे येईल, या माध्यमातून या माणसाने घरोघरी जाऊन एक स्वतः सर्वे केला. परंतु या सर्वेतून त्याला कुठलं निष्प निष्पन्न निघाले नाही. तर त्यांनी तरवाडे येथील बराडी कैलासवासी भिका बंडू सावंत यांचा आश्रय घेऊन ही समाज संघटना उपस्थित केली. आणि प्रत्येक गावात जरी हा समाज अडाणी आहे, एक अशिक्षित आहे, या माध्यमातून या समाजाला चांगली प्रेरणा कुठे मिळेल, या समाजाला चांगला मान सन्मान कुठे मिळेल, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कसा येईल. जरी हा समाज आज अनपढ आहे, अशिक्षित आहे, परंतु या समाजाला स्वाभिमानाने कसं जगता येईल त्यासाठी या साहेबराव बाबर यांनी स्वतः पत्रकारिता करून आणि समाजासाठी मोठं योगदान केलेलं आहे. तर या अशा आईच्या पोटी असे समाजामध्ये भरपूर हिरे आहेत, परंतु ते हिरे अजून चमकत नाहीत. परंतु चमकायला खास शिक्षणाची आणि समाजाचा एकोपा लागतो आणि समाजावर होणारे अन्याय, अत्याचार, वेगवेगळ्या गोष्टी असतील, परंतु कोणाचं तरी बोट धरलं तरच माणूस त्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळतं आणि तो माणूस समाजासाठी काहीतरी त्याचं पुनीत फल द्यायचा प्रयत्न करतो. आज साहेबराव बाबर हे शिरपूरवरून पावळा, धुळे, जळगाव या ठिकाणी आले, परंतु त्यांनी सुद्धा इथे भिकाबंडू सावंत यांचा आश्रय घेतला, वरिष्ठ लोकांचा आश्रय घेतला आणि त्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत त्यांनी हाती घेऊन आपल्या समाजाला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न केला. आज सांगायचा उद्देश मित्रांनो, आज मुंबईहून प्रा- आपले पोलीस निरीक्षक साहेब सुदाम शिंदे साहेब आज मुंबईहून आले, परत भाऊलाल सर आले. असे ज्येष्ठ मोष्ट कार्यकर्ते या समाज या बा साहेबराव बाबरच्या कारकिर्दीला बघून आणि या आईच्या कुशीला मान देऊन ते इथपर्यंत आले. एवढे बोलून मी आजींना खरी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.